Rane's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण mishra pithachi bhakari म्हणजेच multigrain bhakari करणार आहोत. काही जणांना भाकरी खूप आवडते, परंतु करता येत नाही, त्यामुळे खायची राहून जाते. तर मग आजची ही पद्धत बघून तुम्हाला नक्की भाकरी बनवता येईल. mishra pithachi bhakari ही तब्येतीसाठी खूप चांगली असते. भाकरी चांगली बनण्यासाठी मी इथे काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेली आहेत, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी पण लग्नानंतरच भाकरी करायला शिकली आहे. या टिप्स वापरून तुम्ही देखील उत्तम प्रकारे पारंपरिक पद्धतीने भाकरी थापायला शिकू शकता. भाकरीसाठी दळण देताना पाच किलोच्या पिठासाठी दोन किलो तांदूळ, दोन किलो ज्वारी, एक किलो नाचणी एकत्र करून दळण्यासाठी द्यावे. तुम्हाला हवं तर तुम्ही बाजरी देखील वापरू शकता. चला तर मग किचनमध्ये भाकरी करूया. मी इथे दोन वाटी पीठ घेतलं आहे. यामध्ये तीन ते चार मीडियम साईजच्या भाकऱ्या होतात. अजून अर्धा वाटी पीठ भाकरी बनवताना लावण्यासाठी घेतलेले आहे. भाकरीचं पीठ मळण्यासाठी साधं पाणी घेतलेलं आहे आणि भाकरीचं पीठ चिकट होण्यासाठी मी इथे एका पातेल्यात कोमट पाणी करून घेतलेलं आहे. टिप नंबर एक, गरम पाणी कधी आणि कोणत्या पिठासाठी वापरावे? जर पीठ जाडसर असेल किंवा जून असेल तर थोडे गरम पाणी वापरावे. त्याने आपल्या पिठाला चिकटपणा येतो आणि त्यामुळे आपल्या भाकरीला क्रॅक जाण्याची शक्यता नसते. सर्वप्रथम आपल्याला पीठ मळण्यासाठी हे गरम पाणी घेऊन पिठामध्ये हळूहळू मिक्स करायचं आहे. हे गरम पाणी नेहमी चमच्याच्या साहाय्याने मिक्स करावे. जर हाताने मिक्स केले तर चटके बसण्याची शक्यता असते. त्यानंतर आपण थोडे थोडे थंड पाणी घालून पीठ मळून घेणार आहोत. जर पाणी एकदम पिठामध्ये टाकलं तर अपेक्षेपेक्षा जास्त पाणी पडण्याची शक्यता असते. भाकरीचं पीठ जेवढं व्यवस्थित मळता येईल तेवढं मळावं, त्याने भाकरी चांगली फुगते. गरजेप्रमाणे मध्ये मध्ये पाणी घालून घ्यावे.
पीठ मळताना ह्या भागाचा वापर मी करत आहे, जेणे पीठ मळण्यासाठी सोपे जाते. अशा पद्धतीने आपलं पीठ मळून झालेलं आहे. पीठ व्यवस्थित मळून झालं आहे की नाही ते आपल्याला कसं कळतं? जर परातीला आपलं पीठ चिकटत नाही आहे म्हणजे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आपण भाकरी थापण्यासाठी पोलपाटाचा वापर करणार आहोत. काही जण भाकरी परातीत देखील थापतात, पण पोलपाटावरती भाकरी उचलणे सोपे जाते. आता एका भाकरीसाठी लागणारा अंदाजे असा गोळा घ्यायचा आणि दोन्ही हाताच्या मध्ये असा चांगला गोल करून मध्ये प्रेस करून घ्यायचा आणि नंतर डाव्या हातामध्ये घेऊन हा गोळा उजव्या हाताच्या दुसऱ्या बोटाने अशा प्रकारे प्रेस करत राहायचा. लक्षात ठेवा, गोळा मध्यभागी असा फुगीर राहू दे, जेणे आपली भाकरी मधून पातळ होणार नाही किंवा तुटणार नाही. आता थोडे कोरडे पीठ आपण पोलपाटावरती पसरवून घेणार आहोत आणि त्यावरती तयार केलेला पिठाचा गोळा ठेवणार आहोत. टिप नंबर दोन, ज्या हाताने तुम्ही भाकरी थापणार आहात त्या हाताला थोडे कोरडे पीठ लावून घ्यावे, त्याने भात भाकरी हाताला चिकटणार नाही. आता हाताला थोडे पीठ लावून घेतले आहे आणि हळूहळू बाहेरील बाजूने भाकरी थापण्यास सुरुवात केली आहे. भाकरी थापण्यासाठी हातांच्या पुढील बोटांचा दाब हळूहळू पिठावरती द्यावा.
मी ही सिंपल ट्रिक फॉलो करते. एक दोन तीन चार टर्न, एक दोन तीन चार टर्न, एक दोन तीन चार टर्न. तुम्ही देखील ही सिंपल ट्रिक वापरू शकता. आणि पोलपाटावरती पसरवलेल्या पिठामुळे भाकरी हळूवार त्यावर सरकते. अंदाजे मध्यम आकाराची भाकरी थापून झाली की मग भाकरीच्या मध्यभागाकडे भाकरी थापून घ्यावी. अशा प्रकारे आपली ही भाकरी थापून झालेली आहे.
भाकरी शेकण्यासाठी मी इथे लोखंडाचा खोलगट तवा वापरत आहे. नॉनस्टिक पॅनमध्ये भाकरी इतकी व्यवस्थित भाजली जात नाही. लोखंडी तव्यावरती भाकरी व्यवस्थित शेकली जाते. टिप नंबर तीन, भाकरी टाकण्यापूर्वी तवा थोडा तापवून घ्यावा, ज्याने भाकऱ्या व्यवस्थित शेकल्या जातात. भाकरी तव्यावरती टाकताना डायरेक्टली हातावरती घेऊन आपण टाकू शकतो. त्यासाठी भाकरी थोडी पोलपाटाच्या बाहेरच्या भागावरती घेऊन डाव्या हातावरती अशी भाकरी घ्यायची आणि उजव्या हातावरती भाकरीचा पीठ लावलेला भाग घ्यायचा. शक्यतो प्रयत्न करा की पीठ लावलेला भाग वरत्या बाजूला यायला पाहिजे. आता त्याच्यावरती थोडंसं पाणी घेऊन चांगलं असं पसरवायचं आहे सगळीकडे. लावलेलं पाणी थोडं सुकून झाल्यावरती कडेने अशी भाकरी सैल करून घेऊ. त्यानंतर काविलता भाकरीच्या मधोमध घेऊन भाकरी अशी परतून घेऊ. आता प्रयत्न करा की पाणी लावलेला भाग व्यवस्थित शेकला जाईल. अलगदपणे चेक करा, कडेने जर भाकरी सुटत असेल अशा प्रकारे, तर भाकरी थोडीशी अशी वरच्या बाजूला घेऊन चेक करा की कोणत्या बाजूला भाकरी शेकली नाहीये. आता हा भाग शेकलेला नाहीये, तर तो भाग तव्यावरती घालून चांगला शेकून घ्यावा. पुन्हा सेम ह्या बाजूला भाकरी शेकलेली नाही आहे, तो भाग चांगला शेकून घ्यावा. जेव्हा भाकरीचा हा भाग पूर्णपणे शेकून होईल त्यावेळेला आपल्याला ती भाकरी परतायची आहे. आता ही भाकरी पूर्णपणे शेकून झालेली आहे, मी ती परतत आहे.
अशी मस्त प्रकारे आपली ही भाकरी फुललेली आहे. अशा प्रकारे ही आपली भाकरी भाजून झालेली आहे, ती आपण वेगळी काढून घेऊ.
आज आपण वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद. जर तुम्ही माझा चॅनल पहिल्यांदा पाहत असाल तर राणीज किचनला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदात रहा, खात रहा.